ठाण्यामधील प्रत्येक अधिकारी घाबरतो कारण मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत जितेंद्र आव्हाड. ऑन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्र्यांबद्दल अभिप्राय लिहा आणि मुख्यमंत्री कसे काम करत आहेत हे मुलांना काय माहिती? आधीच त्यांना दप्तराचं ओझं आहे. शिक्षण मंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कॉल करतात, त्यात प्रिन्सिपल आणि पालक सहभागी होतात. बालमनावर काय परिणाम होईल? हा काय बालिशपणा आहे? सेल्फी विथ सीएम हे काय आहे? तुम्ही स्वतःला 2.5 वर्षात मोदी समजायला लागले का? सेल्फीची जबरदस्ती कशाला? सेल्फी काढल्यावर समाज खुश होईल का? नको ते चोचले समाज सहन करणार नाही. शाळेचे खाजगीकरण करत आहात. तुमच्याकडे शिक्षक नाहीयेत, त्यावर आधी विचार करा. हिटलरही विद्यार्थ्याचाच वापर करायचा. निवडणुकीच्या आधीच का केले? एक वर्ष आधी का नाही केले? ते आधी केले असते तर पटलं असतं. मुख्यमंत्र्यांना गरिबांबद्दल प्रेम नाही. राईट टू एज्युकेशन संज्ञेमुळे सर्वांना शिक्षण घेण्याचा अधिकार होता. गरिबांनी शिकू नये हाच यांचा हेतू आहे. दिलेली भाषणे वाचणं सोपं असतं. शासन आपल्या दारी कार्यक्रमासाठी ठाणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कामाला होते. एकही अधिकारी जाग्यावर नव्हता. ठाण्यामधील प्रत्येक अधिकारी घाबरतो कारण मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत. मुख्यमंत्र्यांचा एक वेगळा वलय असतं. दुर्दैवाने त्यांचे माझ्यावरचे प्रेम कमी झाल्याने ते मला काहीच देत नाहीत. ऑन अजित पवार. आम्ही परत येऊ अशी अजित पवार यांच्या मनात शंका होती का? शरद पवारांनी आधीच सांगितलेलं आहे की आमचा काही संबंध नाही. ऑन पक्षचिन्ह. पाकिटमारानं घड्याळ मारलंय सर्वात भारी, आमची तुतारी महाराष्ट्रात घेईल भरारी. ऑन महादेव जानकर. शरद पवार म्हणत असतील जानकरांसाठी जागा सोडायची तर सोडायची, आम्ही बोलणारे कोण? ऑन राहुल गांधी दौरा. राहुल गांधी जर माझ्या मतदारसंघात येणार असतील तर आनंद आहे. मी गांधी भक्त आहे, माझा विचार गांधी यांचे आहेत. ऑन प्रकाश आंबेडकर. वंचित बहुजन आघाडी आणि आमचे समविचार आहेत. प्रकाश आंबेडकर आणि आमचे विचार एकच आहेत. Bureau report, Tej Marathi news.
असं आहे की ह्यांना गरिबांबद्दल कणवच नाही, प्रेमच नाही, आपुलकीच नाही. RTE म्हणजे काय होतं? Right to education. आणि ही संज्ञा फार चांगली होती की लोकांना शिक्षणाचा अधिकार आहे आणि तो आपण मिळालाच पाहिजे. आणि तुम्ही ते काहीतरी 1 किलोमीटरच्या परिघामध्ये जर शाळा असतील तर कॅन्सल करून टाका, हे करून टाका, ते करून, आणि थोडक्यात काय तर RTEच कॅन्सल करून टाका. एक गरिबांनी शिकू नये, हाच मूळ हेतू आहे तुमचा. समाजामध्ये दोन वर्ग तयार व्हावेत, एक गरिबांचा वर्ग आणि एक श्रीमंतांचा वर्ग. जसं कार्ल मार्क्सनी सांगितलं की जगामध्ये शेवटी फक्त शिल्लक का राहील तर क्लास स्ट्रगल. क्लास म्हणजे एक वरचा क्लास आणि एक खालचा क्लास, हे दोघं एकमेकांशी भेटत बसतील. वरचा क्लास श्रीमंत होत राहील, खालचा क्लास खाली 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 जात राहील.
मात्र मुख्यमंत्री म्हणतात की नेहमीच डबल इंजिन सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे.
ते दिलेली भाषणं वाचण्यात सोपं असतं. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्य आहे कुठे? महागाई बघा कुठे, काय बोजवारा लागलाय तो बघा. सर्वसामान्य तुम्हाला दिसतात कुठे या सरकारमध्ये ते तरी सांगा.
काल शासन आपल्या दारी कार्यक्रम होता कल्याण डोंबिवली शील रोडला, मात्र
आणि चार ठाणे महानगरपालिकेचे सगळे अधिकारी तिथे कामाला होते, एकही अधिकारी जागेवर नव्हता. मी स्वतः एकाला अधिकाऱ्याला भेटायला गेलो तर त्याच्या पिऊनने मला सांगितलं, मग ते पिऊन पण निघालेला आता गडबडीत की मला कल्याणला जायचं आहे. तर म्हणाले नाही नाही, सगळ्या अधिकाऱ्यांना बळजबरी आता कल्याणची ड्युटी लावली आहे. आता इतके एवढं महानगरपालिका आहेत, प्रत्येक महानगरपालिकेतले 4000 जरी लोक गेले तर ठाणे जिल्ह्यात सर्वात जास्त महानगरपालिका आहेत, म्हणजे 20-25 हजार लोक तर तेच जमा करू शकतात.
अधिकाऱ्यांना वेठीस धरण्यात आलंय का अशी चर्चा.
आणि अधिकाऱ्यांना वेटीस काय, आता प्रत्येकजणच घाबरतो ठाण्यामध्ये. मुख्यमंत्री ठाण्यात आहेत, मुख्यमंत्र्यांचा एक वेगळा वलय असतो. पोलीस अधिकारी घाबरतात, सगळेच घाबरतात. मुख्यमंत्री हे इतकं इतकं मोठं पद आहे की पाहिजे त्याला पाहिजे तसं ते सतवू शकतात आणि पाहिजे त्याला पाहिजे ते देऊ शकतात. दुर्दैवाने त्यांचं माझ्यावरचं प्रेम कमी झालं, त्यामुळे मला काहीच देत नाहीत. नको त्यांच्यावर जास्त प्रेम यायला लागले त्यांनी.
तर काल देखील उपमुख्यमंत्री दोन्ही येणार होते, मात्र फडणवीस यांनी देखील पाठ फिरवली अशी चर्चा सुरू आहे की अंबरनाथ प्रकरणामुळे, गायकवाड प्रकरणामुळे ते अंबरनाथला जाऊ शकले नाही, त्यामुळे कुठेतरी धुसफूस अजून सुरू आहे.
मला मला दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे ह्याच्याशी मला कधीही घेणं देणं असतं. का आले नाहीत ते त्यांचं त्यांनी बघावं.
अजित अजित पवार असं म्हणतात की आमच्यात अगोदरच फाटले, त्यामुळे परत एकत्र येण्याची शंका नाही असं बोलतात.
सर, राहुल गांधी.
त्यांच्या मनात शंका होती का आम्ही परत येऊ अशी? साहेबांनी तर कधीच ठरवलेलं, मार्ग वेगळे झाले. एकदा तुम्ही जातीयवादी पक्षांबरोबर गेले की तुमचा आणि माझा संबंधच नाही, संबंधच नाही.
तुम्ही अनेक ठिकाणी सभाना जाता, आमचं घड्याळ चोरले, पाकिट माराने घड्याळ चोरलं असं बोलताय.
हो म्हणजे काय, आता सभेला जाऊन सांगावं लागणार ना की शरद पवारांच्या ला धक्का मारून घरातनं बाहेर काढलं आणि काढताना त्यांचं पाकिट आणि घड्याळ काढून घेतलं, मग तो पाकिट मारच झाला ना. आपल्याला मुंबईत काय आपण समजतो, घड्याळ चोरल्यावर काय म्हणतो आपण? अरे यार पाकिट माराने घड्याळच मारलं यार. आपण असं म्हणतो का घड्याळ मारलंय फक्त? आपण म्हणतो पाकिट माराने घड्याळ मारलं. ही मुंबईत आपण आम, म्हणजे मी ट्रेननी फिरलोय म्हणून मला हे सगळं माहिती आहे ना. मुंबईत कोणालाही विचारा की तुमचं जर घड्याळ गाडीत मारलं गेलं की तो म्हणणार पाकिट माराने घड्याळच मारलं माझं. अशा पाकिट माराने येऊन आमच्या साहेबांना घरातनं बाहेर काढता काढता घड्याळच मारून घेऊन गेले. मग यांना पाकिट मार नाही म्हणायचं, काय म्हणायचं? मला दुसरा शब्द सांगा. हा जर असंसदीय शब्द असेल तर मला दुसरा शब्द सांगा.
मात्र तुमच्या शब्दामुळे चांगलंच झोंबलंय त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या लोकांना.
नाही नाही, त्यांना झोमलंय का नाही झोमलंय ह्याच्याशी मला काय करायचंय?
तुतारी निशाणी जागोजागी आता पुसायला लागलेली आहे.
अरे सर्वात भारी आमची तुतारी. महाराष्ट्र घेईल भरारी, निशाणी महाराष्ट्राची तुतारी. मी तर बसल्या बसल्या तयार केले आता घोषणा. मी तुम्हाला बसल्या बसल्या 10 घोषणा सांगू? हो, जाऊन द्या, टीव्हीवर चालवणार नाही तुम्ही, उगाच मी कशाला बोलू.
बोला सर, बोला सर. पवारांसंदर्भात अनेक तरुण देखील उभा आहेत, त्यामुळे तुतारी नक्कीच येणाऱ्या काळात कशा प्रकारे फुंकली जाणार आहे निवडणुकीत.
महाराष्ट्राची प्यारी शरद पवारांची तुतारी फिलॉसॉफी आहे. म्हणजे तुम्ही जर एकाचा डोळा काढला आणि त्यांनी तुमचा डोळा काढला, त्यांनी तुमचा डोळा काढला म्हणून परत तुम्ही त्यांचा डोळा काढला, असं करता जग आंधळ होईल. तेव्हा क्षमाशीलता ही जी महात्मा गांधींचा सर्वात मोठी ताकद होती, त्या माणसाने 1942 साली झालेल्या त्यांच्यावरच्या हल्ल्यामध्ये नथुराम गोडसे मेला असता तिथल्या पेलवानांच्या हातनं, त्याला क्षमा केली. जा म्हणायला रागाच्या भरात केलं असेल त्यांनी, त्याला माफ करा. आणि त्याच नथुराम गोडसेने नंतर गांधीजींचा जीव घेतला.
सर, शिखर बँक घोटाळ्या प्रकरणात बदलत्या गुन्हे शाखेने एक क्लोजर रिपोर्ट दिलाय.
वंचित बहुजन आघाड
ईडीने आक्षेप घेतला आता कुठेतरी त्या संदर्भात अजित पवार.
काही होणार नाही हो, कशाला उगाच याच्यावर चर्चा करायची.
वंचित बहुजन आघाडीसोबत बैठका सुरू आहेत, कधी फायनल निर्णय होणार आहे, काय
हे बघा, मी आज ट्विट केलेलं आहे, पत्र नाही, मी ट्विट पण केलं आहे की वंचित बहुजन आघाडी आणि आमचे समविचार आहेत.
पत्र लिहिलेलं?
संविधान वाचवणे, या देशातली लोकशाही वाचवणे, या देशातल्या अल्पसंख्याकांच्या मनात भरलेली भीती घालवणे, परत एकदा मनुवाद येतो की काय ही जी एक मागासवर्गीयांमधली भीती तयार झाली आहे ती घालवणे, हे सगळं करायचं असेल तर आपल्याला दोघांना एकत्र येऊन इथे धूळ चारावी लागेल. आणि मला नाही वाटत की प्रकाश आंबेडकर साहेबांचे काही दुसरे विचार आहेत, ते पण ह्याच विचारावर आहेत की संविधान वाचायला पाहिजे. ठीक आहे, थोडंसं पुढे मागे होतं, ते करून आम्हाला दोघं एकत्र आलो तर सगळं व्यवस्थित होईल.
जागेच्या फॉर्म्युला संदर्भात अजून
सगळा फॉर्म्युला तय हो, तुम्ही काय घाबरू नका.
तर भिवंडीची जागा काँग्रेस म्हणते की आम्ही तिथे देखील आहोत.
अहो जाऊ द्या हो, अंतिम यादी यायला वाट बघा ना, शांतपणाने, सगळं शांतपणाने होईल.
ओके.
पण मोदी शहा पुन्हा आता महाराष्ट्रात वारंवार येत आहेत, त्यामुळे कुठेतरी अनेक कार्यक्रम.
जे काही सर्वे येत आहेत ते सगळे BJPच्या विरोधात येत आहेत. जे काही सर्वे येत आहेत, लोक स्पष्टपणाने म्हणतायत की तुम्ही सत्ता घेतल्यानंतर ज्या पद्धतीने पक्ष फोडता ती पद्धत लोकांना आवडलेली नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात जरा परिस्थिती खराब आहे. आणि त्या परिस्थितीवर मात करायची असेल तर ह्यांच्याकडे एकच रामबाण उपाय, मोदी आणि शहा.
सर, आसिम सरोदे यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मुख्यमंत्री त्यांच्यासोबत गेलेले आमदार जे गुवाहाटीला गेले होते, एअर हॉस्टेसचा विनयभंग, अत्याचार केल्याचा प्रयत्न केला गेला आहे असं त्यांनी म्हटले, आसिम सरोदे.
ते ज्या हॉटेलमध्ये राहायला होते त्याच्यावरती एअर हॉस्टेस राहत होत्या, तर त्यापैकी कोणी विनयभंग केला याची माहिती समोर आली पाहिजे.
हां,
कोणत्या आमदारांनी विनयभंग केला असं त्यांनी आरोप केला.
जे इंडिगो विमान कंपनीमध्ये.
मला या विषय माहीत नाही, त्या विषयावर मी बोलणार.